जे थिंकिंग आहे बिझनेस चालवण्यासाठीचं, तुम्ही एक फॅमिली रन असा एक बिझनेस चालवतो क- तयार करता, तर तुमचं फॅमिली पाच भावांचं कुटुंब चालवणं, त्यात त्यातनं एक उद्योग चालवणं आणि स्वतंत्ररित्या एक उद्योग चालवणं, याच्यामध्ये काय फरक पडतो?
कोणती गोष्ट जेव्हा टीममध्ये होते, एकत्रित होते, तेव्हा एक वेगळी सिनर्जी मिळते त्याला.
हं. बरं.
अ, मी अनेक ठिकाणी तो फॉर्म्युला सांगतो.
हं.
ए व्यक्ती आहे आणि बी एक व्यक्ती आहे. ए डबल झाली तर ए स्क्वेअर झाली, बी डबल झाली तर बी स्क्वेअर झाली.
हं.
पण ए प्लस बी जर एकत्रित केले तुम्ही, ए प्लस बी ब्रॅकेटमध्ये आणि जर स्क्वेअर केला तर A square plus B square plus two A B. हा प्लस टू ए बी हा जॉईंट फॅमिलीचा ॲडव्हान्टेज आहे.
ॲडव्हान्स. अच्छा.
तो सिनर्जीमुळे येतो. मी एखाद्या गोष्टीत चांगला आहे, माझा भाऊ दुसऱ्या एखाद्या गोष्टीत चांगला आहे, तिसरा भाऊ तिसऱ्या एखाद्या गोष्टीत चांगला आहे आणि आम्ही एकत्रित जेव्हा काम करतो तेव्हा सगळ्या चांगल्या गोष्टी त्यात येतात आणि ते सोपं होतं अधिक करणं.
ओके. अच्छा.
प्लस एक फॉलबॅकही खूप चांगला राहतो.
बरं.
तुमच्या अब्सेंटमध्ये, तुमच्या गैरहजेरीमध्ये तो बिझनेस कसा, म्हणजे मला आठवतं आमच्यावर एकदा दरोड्याचा प्रसंग झाला होता आणि मी आणि संजय आम्ही दोघं ॲडमिट होतो महिनाभर. परंतु जी भावाने काळजी घेतली आणि जे आमच्यासाठी प्रयत्न केले त्यावेळेस त्यांनी, हे जॉईंट फॅमिलीमुळेच ह्या गोष्टी शक्य होऊ शकतात.
बरं. तुम्ही किती जण भाऊ आहात सर?
आम्ही दोन रिअल आणि तीन कझिन असे आम्ही पाच भाऊ आहेत.
बरं.
तर तुम्ही स्पेसिफिकली विचारलं म्हणून रिअल आणि कझिन सांगावं लागतं, otherwise we are all together आणि बिझनेसमध्ये आमचं सगळ्यांचं सोबत काम चालू आहे.
अरे नाही नाही. अच्छा. ओके. ओके. सर, तुम्ही जेव्हा अ, अमेरिकेमध्ये शिकायला होता आणि तेव्हा तर म्हणजे ते बूमच होता अमेरिकेमधलं, अमेरिका एकदम टॉपला होतं. तेव्हा भारतात यावं असं का वाटलं तुम्हाला?
हां, आम्ही नागपूरच्या केमिकल इंजिनिअरिंग नंतर अमेरिकेला गेलो पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी.
हो, हो. अगदी स्कॉलरशिप घेऊन तुम्ही तिकडे गेलात.
हो, तिथल्या युनिव्हर्सिटीने स्कॉलरशिपही दिली मार्क चांगले असल्यामुळे.
हं.
आणि सहा आम्ही वर्गमित्र गेलो होतो, बाकी पाच तिथे थांबले कारण तिथे खूप अट्रॅक्शन होतं अमेरिकेचं आणि सुविधाही तिथे ज्या असायच्या, ऑपॉर्च्युनिटीज ज्या होत्या त्या वेगळ्या होत्या. माझ्या गाईडने मला बोलवून एकदा विचारलं की तू तू परत का जातोय भारताला, तू थांब, मी तुला चांगली नोकरी देईल. कारण त्या गाईडला मी रिसर्च असिस्टंटशिप करायचो, म्हणजे रोज आठवड्याला वीस तास त्यांच्यासाठी काम करायचो मी.
बरं.
अर्न आणि लर्नमध्येच मी माझं एज्युकेशन पूर्ण केलं सगळं, प्लस स्कॉलरशिप होती.
बरं.
तर त्यानेही मला सांगितलं तू थांबून जा इथे, कारण तिथे त्यावेळेस अनेकदा टी व्हीवर थोडा इंडियाविषयी निगेटिव्हही दाखवलं जाय, गरिबी दाखवली जायची त्यांना, मिशनरीज लोकांना डोनेशन मिळवण्यासाठी.
बरं.
त्यामुळे इतरांचाही तो भ्रम असायचा की इंडिया म्हणजे खूपच गरीब आहे.
गरीब आहे.
त्यामुळे इतका शिकला आहेस, इथे इतक्या संधी आहेत.
मी म्हटलं मी जाणार. ते म्हटले कधी आली मंदी तर ये परत, तू चांगला विद्यार्थी आहेस माझा आणि तुला नक्की जॉब चांगला देईल.
बरं.
मी जोशमध्ये म्हटलं अमेरिकेलाही कधी मंदी आलं तर या इंडियामध्ये, आम्ही जॉब क्रिएट करतोय तिथे चांगले. त्यावेळेसचा तो एक जोश असतो.
बरोबर.
पण मला कायम इंडियाची, परिवाराची खूप ओढ राहिलेली आहे आणि संगमनेरची कायम जे काही संस्कार झाले आणि वडिलांनी आम्हाला एकदा कन्याकुमारीच्या बेटावर, ते फार कुठे घेऊन नाही गेले आम्हाला, पण कन्याकुमारी विवेकानंद स्मारक मुद्दामून घेऊन गेले, कारण ते स्वतः विवेकानंदांचे खूप निस्सीम भक्त होते.
बरं. हं.
त्यांची पुस्तकं सगळी वाचायचे, त्यांचे उतारे आम्हाला ते लिहून पाठवायचे पत्रामध्ये. आणि तिथे त्यांनी सावरकरांचं ने मजसी ने परत मातृभूमीला इतकं छान म्हणून दाखवलं त्या त्रिवेणी संगमावर ते म्हटलेलं, कारण ते इतकं सिंक होतं मनात की अमेरिकेला राहायची काही थोडीशी इच्छा नाही, मला माझ्या मातृभूमीला परत जायचं आहे, म्हणून मी आलो आणि संगमनेरलाच स्थिरावलो.
हां. स्थिरावले.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.